राज्यभरामध्ये परतीच्या पावसानं धुमाकूळ घातलाय. ऐनभरामध्ये आलेलं हे पीक या पावसामुळे हाताबाहेर जात आहे. नाशिकच्या निफाड आणि लासलगाव शिवारामध्ये मुसळधार पाऊस झालाय आणि त्यामुळे भरवस फाट्यावरील पूल पाण्याखाली गेला. पूल पाण्याखाली गेल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. असं असलं तरी अनेक जण जीव धोक्यामध्ये घालून पुलावरून ये जा करतानाही दिसतायत. दरवर्षी ही समस्या उद्भवत असल्यानं पुलाची उंची वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. तर नाशिकच्या निफाडमध्ये देखील मुसळधार पाऊस बरसतोय आणि या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. या निफाडमधली या दृश्य पाहतोय, पुलावर पाणी आलेलं आहे, त्यामुळे या पाण्यामधून प्रवास करणं खरं तर जीव जीव धोक्यात घालण्यासारखं आहे. मात्र तरी देखील अनेक जण या पुलावरून धोकादायक प्रवास करतायत. या पुलाची उंची वाढवावी अशी मागणी या ग्रामस्थांकडून केली जाते. दुसऱ्या बाजूला चांदवडचे दृश्य आपण पाहतोय. शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये पुन्हा एकदा पाणी शिरल्यानं शेतकरी संकटामध्ये सापडलाय.
Zee चोवीस तास.